आजही सकाळी येताना सोलापूरमध्ये बरंच धुकं होतं, त्यामुळे विमान उडायला थोडं उशीर झाला आणि इथे ज्यावेळेला लँडिंग होईल असं कळलं, मग आम्ही तिकडून निघालो. मी विचारलं होतं की एवढे सगळे पत्रकार येणार आहे, पत्रकार म्हणजे पत्रकाराला असं सांगतात की पत्रकार सुताने स्वर्गाला जाणारा माणूस आहे. सुताने स्वर्गाला जाणारा म्हणजे सूत धरलं तरी तो ते पकडत पकडत पडक्यावर जाईल, असं पण कधी कधी पत्रकाराबद्दल बोललं जातं. आणि असा जागरूक पत्रकार आहे. अनेक वेळा तो शिंद्यातून वरे आणतो आणि वरून खाली पण आणतो, अशी कला पण त्याच्यामध्ये पत्रकारामध्ये आहे. आणि म्हणून अशा पत्रकाराच्या समोर काय बोलावं म्हणून मी साधारणतः विचार करत होतो. तेवढ्या संदेशजींनी मला सांगितलं की पत्रकारिता व सामाजिकता या विषयावर आपण काही बोलावं. आणि म्हणून पत्रकारिता एक प्रक्रिया आहे, त्याद्वारे सूचना आणि विचार हा संकलित करून, संपादित करून शब्द, ध्वनी, चित्र याद्वारे जनतेपर्यंत पोहोचविणे म्हणजेच वार्ता पोहोचविणे. पण त्याला वार्ताहरही म्हणतो, पत्रकारही म्हणतो, बातमीदारही म्हणतो, पण वार्ता पोहोचविणे हे आपण सगळ्यांना माहीत आहे. आणि वार्ता म्हणजे काय, तर बातमी, निरोप, वार्ता देणारा तो वार्ताहर. आपल्या देशामध्ये फार वर्षापूर्वी, कितीतरी वर्ष होऊन गेले त्याला, की असाच एक वार्ता देणारा, निरोप देणारा आपल्या देशात पहिला वार्ताहर कोण असेल तर ते नारद मुनी होते. नारद मुनी. हे माहीत होते की आपण ते कुठेही कोणासमोर जायचे, नारायण नारायण म्हणायचे, त्याला काहीतरी सांगायचं, त्याची बातमी घेऊन दुसरीकडे जाऊन कोणाच्या समोर नारायण नारायण म्हणून ती बातमी त्याला द्यायचे. असे पहिले वार्ताहर कोणाचे तर ते नारद मुनी आहात. आणि मग नारद मुनीपासून ही परंपरा आपल्याकडे सुरू झाली, ती आज आपल्यापर्यंत आहे.
आणि मग आजच्या भाषेत, आपल्या देश, आजच्या भाषेत सृष्टीचा पहिला पत्रकार होऊन गेले. आणि हे जे नारद मुनी होते ते ब्रह्मदेवाचे मानस पुत्र होते. आणि त्यांचा विष्णू, ते भगवान विष्णूवर त्यांची खूप श्रद्धा होती, भक्ती होती असं सांगितलं जातं. आणि मग त्याच्यातूनच काही कथा जोडल्या गेली.